सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे 43 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. कान्हा निरंजनला घेऊन त्याच्या घरी गेला आणि तिथं त्यानं निरंजन आणि सीमासोबत एक छोटंसं बाळ पाहिलं आणि ज्या बाळाच्या उजव्या पायावर काळा डाग होता ती त्याची जन्मखूण होती. आणि ज्या जान्हवीविषयी निरंजन बोलतो, तिला भेटण्यासाठी तळमळतो, ती जान्हवी निरंजनची जानू म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून सई आहे हे कान्हाला कळलं. आता त्याला थोडं आश्चर्य वाटलं, पण हे कसं शक्य आहे? सईचे आईवडील तर जिवंत आहेत आणि शेजारच्याच बंगल्यात ते काम करतात आणि हा फोटो तर खोटं बोलतच नाही. निरंजनची त्याच्या मुलीला भेटण्याची इतक्या वर्षाची तळमळ कान्हा स्वतः बघत होता. मग नक्की मॅटर आहे तरी काय? सईचे खरे आईवडील कोण आहेत? या विचारातच कान्हा आता खूप रात्री घरी आला. वंदना आणि सई दोघीही जाग्या होत्या आणि कान्हा आल्यानंतर सई म्हणाली, कान्हा काय झालं रे? निरंजन साहेब ठीक आहेत ना? आणि कान्हा तिला म्हणाला, सई तुला काय वाटतं ग निरंजन साहेबांविषयी? आणि सई म्हणाली, म्हणजे काय वाटतं म्हणजे कान्हा तुला नक्की काय म्हणायचं आहे? कान्हा म्हणाला, अगं म्हणजे मला म्हणायचं आहे की ते त्यांच्या मुलीच्या आठवणीत किती वाहवत जातात बघितलंस ना? मग त्यांना त्यांची मुलगी भेटेल का? आणि सई म्हणाली, माहीत नाही कान्हा, पण त्यांच्याविषयी खूप वाईट वाटतं. देव करो आणि त्यांची मुलगी त्यांना लवकर भेटू दे. ते किती चांगले आहेत, आपल्यावर किती प्रेम करतात. आणि ती नालायक रश्मिका त्यांना म्हातारा म्हणते, मला तिचा खूप राग येतो. आणि जर त्यांची मुलगी आता त्यांच्याजवळ असती तर त्यांनी किती प्रेम केलं असतं तिच्यावर, तिला अगदी प्रिन्सेस सारखी ठेवली असती. आणि कान्हा म्हणाला, अगदी बरोबर. वंदना म्हणाली, पण आता ते कसे आहेत रे? देव पण एखाद्याची परीक्षा का बघतो काय माहीत. आणि कान्हा म्हणाला, आई पण असं कसं असू शकतं गं? बघ ना, त्यांची मुलगी हरवली आणि कुणाला दुसऱ्याला सापडली आणि ती दुसरीकडेच वाढली असेल ना, मग मोठेपणी कसं ओळखायचं? आणि वंदना म्हणाली, अरे असतात काही जन्मदात्यांच्या खाणाखुणा. आणि तू बघितलंस ना त्या दिवशी म्हणे विज्ञान किती पुढं गेलं आहे, ते DNA taste करून सुद्धा ओळखता येतं की. आणि आता त्यावरूनच वंदना आठवण करत होती की शेखरने दिलेले रिपोर्ट असे कसे होते? कान्हा जन्मल्यापासून माझ्याजवळ आहे, मी कधीच त्याला गर्दीच्या ठिकाणी हरवू दिला नाही. मग मुलांची अदलाबदली वगैरे असलं तर काही शक्यच नाही. मग कान्हा शेखरचा मुलगा नाही असं तो का म्हणाला असेल? बहुतेक त्याला आमची जबाबदारी घ्यायचीच नव्हती, तो पळपुटा आहे, म्हणून त्यानं खोटे रिपोर्टसुद्धा आणले असतील असं वंदना मनात म्हणाली.
आणि ते विचार झटकले तिने. आणि आता वंदनाचं बोलणं ऐकलं आणि कान्हाच्या डोक्यात ट्यूब पेटली. आणि फक्त त्या पायाच्या खुणावर अवलंबून न राहता DNA test करूया सई आणि निरंजनचं, असं त्यानं ठरवलं. आणि कान्हा म्हणाला, आई असं वाटतं की आता त्यांची परीक्षा संपणार आहे. आणि सई म्हणाली, म्हणजे? आता कान्हा हसला आणि तिच्या गालावर हात ठेवून म्हणाला, काही नाही, झोपा आता, खूप उशीर झाला ना. मग सगळे झोपले नेहमीसारखेच. आणि कान्हा आता हाताची घडी घालून झोपला. विचार करत होता की उद्या त्याला काय काय करायचं आहे. सई आता कान्हाच्या पाठीकडे बघत होती आणि पुन्हा तशीच निराश होऊन झोपली. आज कान्हा हातावर हात ठेवून सुद्धा झोपला नाही आणि तो आज हातावर हातसुद्धा ठेवणार नाही का असं तिला वाटलं. वंदनानं तर कधीच भिंतीकडे तोंड केलं होतं, कारण या नवरा बायकोला निदान हातात हात घेण्याची तरी मुभा मिळावी म्हणून. आणि ते रोज तसेच झोपायचे, सई बेडवर, कान्हा खाली आणि दोघांचा हात एकमेकांच्या हातावर. पण आज कान्हानं हातच दिला नाही. मग ते झोपले आणि सकाळी ऑफिसला जाताना कान्हा श्रीला म्हणाला, साहेब एक खूप महत्त्वाचं काम आहे, मी जाऊन येऊ का? श्री म्हणाला, ओके जा, पण लवकर ये. आणि आता कान्हा सईकडे गेला आणि ती आरशासमोर उभा होती आणि कान्हानं तिला स्वतःकडे वळवलं, तिच्या कपाळावर किस केला. सईला आज कळतच नव्हतं की आज याचा मूड असा कसा आहे, जास्त नसला तरी थोडासा रोमॅन्टिक वाटत होता. आणि कान्हानं आता <clears throat> त्याच्या हातानं तिचे डोळे हळूच बंद केले. तिच्या ओठांवरून त्यानं एक बोट फिरवलं तसं पुन्हा सईच्या शरीरात आग लागायला सुरुवात झाली आणि कान्हा आता किस करणार असं तिला वाटलं. पण खट्याळ कान्हाने आता हळूच तिचा एक केस पकडला आणि उपटून घेतला. सईला दुखलं आणि ती म्हणाली आ, आणि तिनं डोळे उघडले आणि त्याला एक फटका दिला आणि म्हणाली, आगाऊ कुठला, काय चाललं रे तुझं? आणि कान्हा तिचा केस तिला दाखवत म्हणाला, हे बघ तुझी आठवण घेऊन चाललोय. आणि ती म्हणाली, गप्प बस, म्हणे आठवण घेऊन चालला, आज लंचमध्ये काय देऊ सांग. आणि कान्हा म्हणाला, खूप सगळं प्रेम ओत डब्यामध्ये आणि दे पाठवून. आणि ती म्हणाली, देते हां देते, आता जा गुपचूप. आणि हे बाहेर उभ्या असलेल्या कृष्णानं ऐकलं आणि आता तो पळतच रश्मिकाकडे गेला आणि तिला म्हणाला, रश्मिका मी तुझ्यावर घरातली एक मोठी जबाबदारी सोपवतोय, ती तू पार पाडशील का? काही गडबड करणार नाहीस ना?
रश्मिका म्हणाली, पण काय करायचं आहे ते तरी सांग. आणि कृष्णानं तिच्या कानात काहीतरी सिक्रेट सांगितलं आणि ते ऐकून रश्मिकानं घाबरून डोळे मोठे केले आणि म्हणाली, क्रिश, अरे पण हे कोणाला कळलं तर? <clears throat> Krishna म्हणाला, कळलं तर सगळा आळ त्या सईवर जाईल आणि तिच्यावर आळ यावा म्हणून तू ते काम नीट कर. तुला आवडत नाही ना ती इथे राहिलेली, मग मी जर सांगितलेलं ते जर तू केलंस तर मला पाहिजे ते सुद्धा होणार आणि तुला पाहिजे ते सुद्धा होणार. तू तुझ्या मनाची तयारी कर, योग्य वेळ आली की मी तुला सांगेनच. आता मी ऑफिसला जातो असं म्हणून तो निघून गेला. मग कान्हा गुपचूप सईच्या आईकडे गेला आणि इकडे कृष्णाला कान्हा ऑफिसला आला नाही म्हणून आयती संधी मिळाली आणि तो पुन्हा घराचे पेपर्स एका फाईलमध्ये घालून श्रीसमोर सरकवत होता. आणि त्याला वाटलं आता कान्हा नाही म्हटल्यावर श्री पटकन सही करेल. पण श्री आता एक ना एक फाईल बारकाईनं बघत होता आणि कृष्णा घाबरला. एक ना एक पेपर बारकाईनं वाचण्याची सवय शेवटी कान्हामध्ये त्याच्या बापाकडूनच उतरली होती. मग श्री पेपर वाचणार नाही असं होईल का? आणि कृष्णानं आता ती फाईल तिथं द्यायचं रद्दच केलं आणि परत ठेवली. श्री म्हणाला, का रे, काय झालं? तू फाईल घेऊन आला होतास ना, दे सही करू दे. आणि कृष्णा म्हणाला, काही नाही डॅड, ती जास्त महत्त्वाची नव्हती, अशीच लाईटची बिलं वगैरे होती, ती आपण उद्या सही करूया. आणि डॅड, मला तुम्ही शिकवा ना बिझनेस कसा करायचा, तुम्ही तर मला काही शिकवतच नाही. मी किती दिवस झालं ऑफिसमध्ये येतोय, तुम्ही अजून मला एखादं टेबलसुद्धा दिलं नाही. डॅड, पुढे जाऊन मला हे सगळं बघायचं आहे की नाही सांगा बरं. आणि श्रीनं आता पेन खाली ठेवला, त्याच्या खुर्चीमध्ये थोडासा मागे रेलून बसला आणि मग उठला आणि म्हणाला, अरे वा, बघितलंस, हाच फरक आहे तुझ्यात आणि कानामध्ये. तू हे सगळं तुझंच आहे असंच समजतो आणि त्याला वाटतं प्रत्येक गोष्ट आपण शिकून घ्यावी आणि ते नवीन साम्राज्य निर्माण करण्यासाठी. आणि कृष्णा म्हणाला, डॅड, मग हे सगळं माझंच होणार आहे, मी तुमचा मुलगा आहे. आणि श्री म्हणाला, चूक कृष्णा, मी तुला याआधी सांगितलंय, मी जन्मानं पोटाला आलेल्या मुलाची नाही तर गुणांची कदर करतो. ही सगळी संपत्ती, हा बिझनेस मी स्वतः निर्माण केला आहे. मला वडिलोपार्जित काहीच मिळालं नाही, मिळाली ती फक्त माझ्या आईची साथ आणि मी माझं मृत्यूपत्र लवकरच बनवणार आहे. आणि हे ऐकलं तसं कृष्णा घाबरला आणि <clears throat> यानं मृत्यूपत्रामध्ये जर भलतं सलतं काही लिहून ठेवलं तर मी लहानपणापासून खूप चुकत आलेलो आहे. यांची सून म्हणजेच रश्मिकासुद्धा पसंतीची नाही, म्हणजे नक्कीच मला प्रॉपर्टीतला एकही रुपया या मृत्यूपत्रात लिहून देणार नाही आणि त्याआधीच मला काहीतरी करावं लागेल. कृष्णा आता तिथून गेला आणि त्यानं वकिलांना फोन केला आणि म्हणाला, हॅलो वकील साहेब, माझ्या डॅडींनी तुमच्याकडे त्यांचं मृत्यूपत्र बनवण्याची काही गोष्ट केली होती का? आता वकीलसुद्धा कृष्णाला फितूर होते आणि ते म्हणाले, नाही, त्यांनी अजून मला तसं काही सांगितलं नाही. आणि कृष्ण म्हणाला, आणि जर ते आले तर तुम्ही त्यांना काहीही करून टाळाटाळ करा, इतक्यात त्यांचं मृत्यूपत्र बनवू नका, तुमची रक्कम तुम्हाला मिळत जाईल. आणि वकील म्हणाले, ठीक आहे. आणि कृष्णा म्हणाला, आता यानं याचं मृत्यूपत्र बनवण्यापूर्वीच याला मृत्यूच्या मिठीत ढकलला पाहिजे. रश्मिकानं जर साथ दिली आणि तिचं काम चोख केलं तर खूप बरं होईल. आणि आता इकडे कान्हा सईच्या आईकडे गेला आणि तिला म्हणाला, काकू कशा आहात? आणि सईची आई म्हणाली, अरे मी ठीक आहे, तू कसा आहेस? एकटाच आलास की सईसुद्धा आली? कान्हा म्हणाला, काकू मी एकटाच आलोय, कारण मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. सईची आई म्हणाली, बोल ना. कान्हा सरळ आडेवेडे न घेता म्हणाला, काकू मला सांगा, सई नक्की तुमचीच मुलगी आहे का? तुम्हीच तिला जन्म दिला आहे का? आणि हे ऐकलं तसं सईच्या आईला धक्का बसला आणि ती उठून उभा राहिली आणि म्हणाली, कान्हा हे तू काय बोलतोस? आणि कान्हा म्हणाला, काकू माझ्यासमोर अशा काही गोष्टी आल्यात की मला प्रश्न पडले आहेत आणि त्या गोष्टी मला अस्वस्थ करतात आणि त्याचा छडा लावल्याशिवाय मला गप्प बसू वाटेना. काकू प्लीज मला सांगा, सई तुम्हाला कुठे भेटली? तुम्ही तिला जन्म दिला आहे की नाही? आता सईची आई चपापली. ती खरं बोलतच नव्हती, ती माझीच मुलगी आहे असंच म्हणत होती. आणि कान्हा म्हणाला, काकू सई तुमची मुलगी आहे की नाही हे बघण्याचा आणखीन एक मार्ग आहे माझ्याकडे, DNA test. आणि ती आणखीन कोणाची मुलगी आहे हेही मला कळलंय आणि त्याबद्दल माझी शंका आहे, पण तुम्हाला आधी विचारावं म्हणून मी इथं आलोय आणि मी आता सगळा खुलासा करूनच राहणार, असं म्हणून तो निघाला. इतक्यात सईची आई म्हणाली, कान्हा थांब, असं करू नकोस, सई खरंच माझी मुलगी आहे. कान्हा म्हणाला, जर सई तुमची मुलगी आहे तर तुम्ही इतकं घाबरलात का? काकू तुम्ही सईची चोरी तर केली नाही ना? तिच्या लहानपणी तुम्ही तिला पळवलं का? आणि तिची ओळख लपवून ठेवणं किती मोठा गुन्हा आहे तुम्हाला माहीत आहे का? सईची आई म्हणाली, नाही रे कान्हा, असे कसे आरोप करतोस तू माझ्यावर? अरे ती तर मला एका मंदिरात सापडली. मी रोज त्या कृष्णाच्या मंदिरात जाऊन डोकं आपटत होते आणि मला मूल व्हावं म्हणून नवस करत होते.
पण गोकुळाष्टमीच्या कार्यक्रमात खूप गर्दी होती आणि मला 6 महिन्यांची सई दिसली आणि देवाचा प्रसाद म्हणून मी तिला स्वतःकडे ठेवून घेतलं. पण कान्हा, आणि आता कान्हा म्हणाला, मग तुम्ही तिचे खरे आईवडील कोण आहेत हे शोधण्याचा प्रयत्न का केला नाही? ज्या अर्थी ते आत्ता इतके तळमळत आहेत आणि इतकी वर्ष तिचा शोध घेत आहेत, त्या अर्थी नक्कीच त्यांनी न्यूजपेपरमध्ये वगैरे जाहिरात दिली असणारच, आणि तरीही तुम्ही गप्प बसला. सईची आई खाली मान घालून म्हणाली, कान्हा, मी स्वार्थी झाले होते. मला सईला सोडू वाटत नव्हतं, तिच्यामुळे मी आई झाले होते. आणि हे ऐकून आता कान्हा गप्प बसला. खरं तर हा गुन्हा होता. बाळ सापडलं याची वर्दी पोलिसात वगैरे द्यायला हवी, पण सईच्या आईनं तसं काहीच केलं नाही आणि इतकी वर्ष सई खऱ्या जन्मदात्यापासून दुरावली. पण आता हे प्रेम होतं, माया होती, याला गुन्हा कसं म्हणायचं? त्यामुळे कान्हाला सुद्धा काही बोलता आलंच नाही. आणि तिची आई म्हणाली, कान्हा, सईला हे सांगू नकोस, नाहीतर तिला काय वाटेल. कान्हा म्हणाला, काकू, सईपेक्षा तिच्या जन्मदात्यांना काय वाटतं याचा विचार करा. अहो, इतकी वर्ष झालं तिचा बाप तळमळते तिला भेटण्यासाठी. ती रोज त्यांच्या डोळ्यासमोर असते, पण तरीसुद्धा ते तिला ओळखू शकत नाहीत. पण काकू, तुम्हाला माहीत आहे, सईच्या उजव्या पायावर असलेल्या त्या खुणेमुळे मला कळलं की ती कुणाची मुलगी आहे. आणि तरीसुद्धा मी एक कन्फर्मेशन करणारच आहे, असं म्हणून कान्हा आता निरंजनकडे गेला आणि कसे आहात साहेब असं म्हणून त्यानं चौकशी केली. निरंजन घरीच होता आणि कान्हाला घरी आलेला बघून त्यानं त्याचं सीमानं स्वागत केलं. निरंजन आता हॉलमध्येच बसला होता आणि कान्हा सोबत गप्पा मारत होता <clears throat> आणि शरमून म्हणाला, कान्हा, रात्री थोडं जास्तच मी ओव्हर इमोशनल झालो का रे, आणि तुला त्रास दिला ना? सीमा सांगत होती मला. कान्हा हसून म्हणाला, हरकत नाही साहेब. अहो, तुमच्या स्वतःची मुलगी हरवली, तुम्ही इतकं तर इमोशनल होऊच शकता आणि मी समजू शकतो. तुमच्या वेदना वाटून नाही घेऊ शकत, पण त्या समजून घेणं माझ्या हातात आहे. आणि त्याचं बोलणं ऐकलं आणि निरंजन त्याला जवळ घेऊन म्हणाला, बघ सीमा, असा समजूतदार मुलगा हवा. आणि सीमा, अगं माझा चष्मा देतेस का? सीमा म्हणाली, हो आणते. असं म्हणून ती बेडरूममध्ये जाणार तसं कान्हा म्हणाला, एक मिनिट, मी आणतो ना, मला तुमची बेडरूम माहीत आहे. आणि आता कान्हा निरंजनच्या बेडरूममध्ये गेला आणि त्यानं तिथेच कंगव्यातून इकडे तिकडे थोडी शोधाशोध केली आणि निरंजनचा सुद्धा केस घेतला आणि एका पिशवीत टाकला. त्याचा चष्मा घेतला, त्याला दिला. थोड्याशा इकडच्या तिकडच्या गप्पा मारून हॉस्पिटलमध्ये गेला. आणि आता रिपोर्ट तर 2 दिवसांनी येणार होते आणि 2 दिवसांनी सई, निरंजन आणि सगळ्यांनाच धक्का देणारा खुलासा होणार होता.
आता कान्हाला कळलं होतं जवळजवळ की सई एका हजारो करोड रुपयांचा मालक असलेल्या एका व्यक्तीची मुलगी आहे. आणि तरीसुद्धा कान्हाच्या मनात जरासुद्धा स्वार्थ नव्हता किंवा संपत्तीचा हव्यास नव्हता. आणि आता कृष्णा आता घरी आला संध्याकाळी आणि तो प्लॅन तयार करूनच आला. रश्मिकाला म्हणाला, रश्मिका तुला एक काम करायचं आहे, हे श्री पंडितच्या डब्यात टाकायचं आहे. आता ती विषाची बाटली बघितली आणि रश्मिका म्हणाली, क्रिश अरे पण मी हे कसं करू, इथे जिकडे तिकडे CCTV आहेत. आणि कृष्णा म्हणाला, रश्मिका तुला काय करायचं ते कर, पण CCTVपासून वाचून कर, पण उद्या किंवा परवा हे काम झालं पाहिजे. श्री पंडित त्याचं मृत्यूपत्र तयार करतोय आणि त्या मृत्यूपत्रामध्ये मला ठेंगा मिळणार आहे हे मला माहीत आहे. त्यामुळे श्री पंडित मेला पाहिजे रश्मिका, तरच तो मेल्यानंतर सगळी प्रॉपर्टी माझी होईल आणि जर ती माझी झाली तर नेहमी प्रॉपर्टी तुला, तुझ्या मम्मीला मिळेल. आणि एक काम कर, यामध्ये तू तुझ्या मम्मीची मदत घे, त्या तुला आयडिया देतील. मग रश्मिकानं रश्मीला हा प्लॅन सांगितला आणि रश्मी म्हणाली, असं काय, बरं, पण मला तर श्रीला कृष्णा त्याचा मुलगा नाही, त्याचा खरा मुलगा झोपडपट्टीत राहतो हा धक्का द्यायचा होता, त्याचं काय? त्या प्रॉपर्टीपेक्षाही जास्त आनंद मला ऋतू आणि श्रीचा तो काळवंडलेला चेहरा आणि रडवेला झालेला चेहरा बघून होणार आहे. पण प्रॉपर्टी नावावर होणंसुद्धा गरजेचं आहेच. बघू दोन्हीपैकी काय होईल ते होईल. या श्रीच्या मृत्यूपत्राच्या गोष्टीमुळे प्लॅन चेंज करावा लागतोय सारखा सारखा, असं म्हणून ती वैतागली. आणि आता श्रीच्या डब्यामध्ये विष घालण्याचा प्लॅन कृष्णानं रश्मिकानं केलाच आणि रश्मिकानं त्याच्या प्लॅननुसार श्रीचा जसा टिफिन आहे तसाच्या तसा नवा टिफिन विकत घेण्यासाठी रश्मीला फोटो पाठवला आणि रश्मीनं सुद्धा लगेच तयारी केली, सेम टू सेम टिफिन घेऊन आली आणि नक्कीच आता टिफिनची अदलाबदली करून ते विष श्रीपर्यंत पोहोचणार होतं. पण टिफिन बदलायचा कसा आणि कुठे याचा विचार रश्मी करत होती. आणि आता इकडे दुसऱ्या दिवशी वंदना सकाळी आंघोळ करून गेली गोकुळमध्ये. आज संडे होता, कान्हा थोडा आळसावलेला होता. उद्या सईचे रिपोर्ट येणार होते आणि कान्हाला सुद्धा खूप उत्सुकता लागली होती सईला ती न्यूज देण्याची. मग कान्हा आता चटईवरून उठला, बेडवर झोपला. मग सई लगेच आली, तिने कानाची उशी चटई उचलली आणि झाडायला लागली आणि कान्हा एक हात डोक्याखाली घेऊन इकडून तिकडे फिरणाऱ्या सईकडे बघत होता. आणि जेव्हा हिला समजेल की ही निरंजन साहेबांची मुलगी आहे, तिचं तर रातोरात नशीब पालटणार, तेव्हासुद्धा सई अशी राहील का माझी बायको म्हणून माझ्या या झोपड्यामध्ये? मी तर हे विसरूनच गेलो होतो की ती माझी बायको आहे.
आणि खरंच कान्हा तू बुद्धू आहेस. अरे खरंच विसरला की ती तुझी बायको आहे. लग्न होऊन किती दिवस झाले, तू तिला हातही नाही लावला. कान्हा अशानं सई सोडून जाईल बरं का, असं म्हणून कान्हानं स्वतःची चूक स्वतःच्याच लक्षात आणून दिली आणि तिथून जाणाऱ्या सईच्या हाताला पकडलं आणि कचकन तिला जवळ ओढून घेतली. तशी सई कान्हाच्या अंगावर कोसळली आणि कान्हानं तिला मिठी मारली आणि घट्ट मिठीत आवळून तिच्या डोळ्यात बघू लागला. आता दोघेच होते तिथं आणि सईनं लटक्या रागात दुसरीकडे बघितलं. तसं त्यानं पुन्हा तिची छाती आणि त्याची छाती घट्ट दाबली आणि म्हणाला, अशी काय करतेस, बघ ना माझ्याकडे, खूप चिडलीस का? आणि सई म्हणाली, हो चिडले आहे मी तुझ्यावर. तुला काहीच नाही ना, अजिबात घाईच नाही ना माझ्याजवळ यायची? मग आता मीही ठरवीन. तसा कान्हा म्हणाला, काय ठरवशील, मला सोडून जाशील का? प्लीज सई, असं करू नको. सईने त्याला फटका दिला आणि म्हणाली, गप्प बस, मी का तुला सोडून जाईल? सोडण्यासाठी थोडीच लग्न केलं. पण मी हे ठरवीन की तू मोठा बंगला बांधल्याशिवाय जवळ येणार नाही. मग आपण म्हातारं झालं तरी चालेल. आणि तो हसला आणि म्हणाला, सई खरंच आता मोठ्या बंगल्यात राहण्याचं तुझं स्वप्न पूर्ण होणार बरं का. सई म्हणाली, फक्त माझं नाही तुझं पण. आपण दोघं राहणार आहोत आणि आपल्यासोबत काकूसुद्धा. आता सोड मला, नाश्ता करू दे. आणि कान्हा तिला सोडत नव्हता आणि आणखीन घट्ट पकडत तिच्या कमरेवर हात ठेवत म्हणाला, नाही सोडणार. सई म्हणाली, करत तर काहीच नाही, नुसता पकडून ठेवतो. आणि कान्हा आता तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, जानू. आणि सई म्हणाली, आता हे काय नवीन, ही कोण जानू? आणि कान्हा म्हणाला, अगं निरंजन साहेबांच्या तोंडातनं ऐकून ऐकून मला पण ते नाव आवडायला लागलं. जानू किती छान नाव आहे ना गं सई. जान्हवी म्हणजेच गंगा नदीचं नाव आहे. आणि सई चिडून म्हणाली, अरे वा, खूपच माहिती काढील दिसते की तू तिच्याबद्दल. ती सापडली का? आणि तुला आवडायला पण लागली का? आणि कान्हा थोडासा हसला आणि तिची फिरकी घेत म्हणाला, ॲक्च्युली सई खरंच ती निरंजन साहेबांना सापडली आणि ते खूप खुश आहेत गं. खरंच जानू खूप क्यूट आहे. असं म्हणून कान्हा थोडा हसला आणि सईला राग आला आणि ती म्हणाली, हे बघ कान्हा, तू माझ्यापासून दूर राहतोयस ते मी एक वेळ खपवून घेते, पण माझ्यासमोर दुसऱ्या मुलीची तरफदारी आणि कौतुक करू नकोस हां, नाहीतर बघच. तू याला जलस म्हण किंवा काहीही म्हण, पण मला ते आवडत नाही. आणि कान्हा म्हणाला, काय करशील गं, सांग ना काय करशील? आवडते मला जानू, तर तू काय करशील? अगं कसली सुंदर आहे म्हणून सांगू, काय ते टपोरे डोळे, सुंदर गुलाबाच्या पाकळीसारखे ओठ, नाजूक निमुळती हनुवटी, धनुष्यबाणासारखा कोरलेल्या भुवया, असे सुंदर केस, काय तो सडपातळ बांधा आणि हाताची लांब सडक बोटं, वाव, अशी बायको पाहिजे होती यार. असं म्हणून कान्हा हसला.
आणि सईनं आता ओठ बाहेर काढले आणि रडायला लागली आणि म्हणाली, नालायक कुठला, लग्न झाल्यापासून बायको घरात आहे तर तिच्याकडे बघत पण नाही आणि तिच्या डोळ्यात बघतोस, काल भेटली तर तिचे ओठ, तिचे हनुवटी तुला सगळं दिसलं का? आणि कान्हा आता त्याचा हसू दाबत म्हणाला, इतकंच नाही सई, अगं तिच्या पोटावर तीळ पण आहे आणि काय दिलखेचक तीळ आहे म्हणून सांगू, त्याच्यावर तर माझा दिल फिदा झाला. आणि सईनं आता त्याला बुक्क्या बुक्क्या घातल्या आणि त्याच्या तावडीतून सुटली, हातात झाडू घेतला आणि कान्हा जीव वाचवून घराच्या बाहेर पळूनच गेला आणि बाहेरून दरवाजा लावला. आणि सई चिडून म्हणाली, आता येऊ दे त्या जानूला का भानूला माझ्यासमोर, तुला आणि तिला दोघांना पण पाण्याच्या टाकीमध्ये बुडवून काढते. आणि कान्हा पुन्हा तिला सतवण्यासाठी खिडकीतून म्हणाला, सई I love जानू. तशी सई आणखीन चिडली आणि म्हणाली, कान्हा दार उघड. कान्हा म्हणाला, नाही उघडणार. आणि आता आजचा संडे बहुतेक तिला छळण्यातच जाणार होता आणि प्रतीक्षा होती ती उद्याची. आणि कान्हा मनातच म्हणाला, आगाऊ आता किती चिडायचं तितकं चिड, पण उद्या जेव्हा कळेल ना की तूच जानू आहेस तेव्हा बघूच तू मला शिक्षा करते की बक्षीस देते. सई आता फार चिडली होती आणि ती नेहमीप्रमाणेच स्वतःला शांत ठेवण्यासाठी काय करायची माहीत आहे का? जेव्हापासून तिला कळायला लागलं, ती कान्हावर प्रेम करायला लागली, तेव्हापासून कान्हाची स्वप्न बघायची. आणि मग तेव्हापासून जे गाणं ऐकायची ना, ते गाणं तिनं स्वतःचा राग कंट्रोल करण्यासाठी मोबाईलवर लावलं. पायले रुंझुन रुंझुन झांझरे रुंझुन रुंझुन कितना मधुर है ये मिलन. आणि आता नेहमीच हे गाणं ऐकायची ती आणि हे गाणं कान्हासुद्धा बाहेरून ऐकत होता आणि त्यानंसुद्धा भिंतीला डोकं टेकवलं आणि दोघांच्या मधुर मिलनाची स्वप्न पाहत बसला. इकडे सई आणि तिकडे कान्हा दोघेही एकच स्वप्न पाहत होते.